नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 1100 क्विंटल, जास्तीत दर 4485 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4290 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेले 44 क्विंटल, जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहता या ठिकाणी अवकालेली 9 क्विंटल, जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड या ठिकाणी अवकालेले 86 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.